नमस्कार, मी सौ निशा हेमंत दळवी, खोपोलीहून. आज प्राविण्य गझल परिवाराचा खास मार्च महिन्याचा पहिला शनिवार गझल सादरीकरणाचा. आदरणीय गुरुवर्य pravinpujari सर आणि परिवारातील ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना विनम्र आणि अभिवादन करून मी माझी गझल सादर करीत आहे. भारून टाकते जी जगती रती मराठी, भारून टाकते जी जगती रती मराठी, सर्वा सवे रमावी माता सती मराठी, सर्वा सवे रमावी माता सती मराठी. गोडी अशी मनाला आई जशी मराठी, गोडी अशी मनाला आई जशी मराठी, शाळेत बागडावी माता प्रती मराठी, शाळेत बागडावी माता प्रती मराठी. हृदयी वसे पुजावी सारे उमजत गेले, हृदयी वसे पुजावी सारे उमजत गेले, उच्चारता मलाजी थोडी कृती मराठी, उच्चारता मलाजी थोडी कृती मराठी. येथे खऱ्या श्रमिका पैका मिळे यशाचा, येथे खऱ्या श्रमिका पैका मिळे यशाचा, काही कमी न त्याला ज्याची मती मराठी, काही कमी न त्याला ज्याची मती मराठी. वृत्तीत वाढ आहे वक्तृत्व गाजत आहे, वृत्तीत वाढ आहे वक्तृत्व गाजत आहे, भाषा खरी मनाची ज्याची गती मराठी, भाषा खरी मनाची ज्याची गती मराठी. धन्यवाद. मी निशा हेमंत दळवी, खोपोलीहून. धन्यवाद.